नमस्कार, great Riyansh morning. Myself Jayashree Sandeep Shingar Putale, शिरूरवरनं belong करते. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची सिल्वर डायरेक्टर आहे. तर मी आज आलेले आहे सरदवाडी या ठिकाणी मॅडमच्या घरी. मॅडमना 15 दिवसापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना काय आजार होता आणि काय रिझल्ट आले हे त्यांच्याचकडनं ऐकूया आपण. तर नमस्कार मॅडम.
नमस्ते मॅडम.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कशासाठी रियांश अमृत ज्यूस घेतलं होतं आणि तुम्हाला काय रिझल्ट आला ते तुम्हीच सांगा थोडक्यात.
माझं नाव द्वारका रणजित चव्हाण. मी सरदवाडी येथे राहते. मला हे धुळीची ॲलर्जी होती मॅडम, त्याच्यासाठी आम्ही हे अमृत ज्यूस मागवलं होतं. मला ते डॉक्टरांनी सुद्धा म्हणलं होतं की या आजारावर इलाज नाही आहे, उपाय नाही, तुम्हाला शेवटी मास्क लावून काम करावं लागेल असं म्हणलं होतं. पण मी या अमृत ज्यूसवर विश्वास ठेवून 15 दिवसापूर्वी घेतलं. मला याने सगळं त्रास माझा थांबला गेला. दम पण लागायचा, काम करता येत नव्हतं, झाडूसुद्धा मारू शकत नव्हतं तोंड बांधल्याशिवाय. पण आता मला चांगलंपणे कोणताही त्रास होत नाही.
ओके.
हो, तर मी हे पूर्णपणे असं घेणार आहे आणि माझं इच्छा आहे की ज्याला धुळीची ॲलर्जी आहे, ज्याला दम्याची ॲलर्जी आहे, त्यांनी पण हा व्हिडिओ बघून अमृत ज्यूस चालू करा.
ओके, तुम्ही लोकांना काय संदेश देऊ शकता मॅडम?
तेच मला जेवढं एका बाटलीमध्ये 100% रिझल्ट आले. अजून माझी 2 बॉटल तरी कॉपी आहे मॅडम, अजून मला घ्यायचं आहे. पण मला एकाच बाटलीमध्ये एवढं रिझल्ट आले तर दोन म्हणलं किती छान रिझल्ट येईल.
तर
आता माझं सर्वांना माझी अशी विनंती आहे की सर्वांनी घ्यावं.
Okay, thank you madam.